मोटर वाहन कर न भरलेल्या व मोटर वाहन कायद्यातील विविध गुन्ह्यांतर्गत सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयाने वाहने जप्त केली आहेत. या जप्त करण्यात आलेल्या चोवीस वाहनांचा ई लिलाव पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत होणार असल्याची माहिती सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने देण्यात आली आहे. सदर जप्त करण्यात आलेल्या वाहनांमध्ये bus, truck, D van, pickup van, tourist taxi, autorickshaw goods या वाहनांचा समावेश आहे. जप्त वाहने चिंचोळी एम I D C येथील आवारात एकतीस जानेवारी ते तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत कार्यालयीन वेळेत पाहणी करण्यासाठी उपलब्ध आहेत. जाहीर ई लिलावात सहभागी होण्यासाठी एकतीस जानेवारी ते तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर येथे खटला विभागात सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत प्रत्येक वाहनासाठी पन्नास हजार रुपये रकमेचा D Y R T O Solapur या नावे अनामत रकमेचा डिमांड ड्राफ्टसह ऑनलाईन सादर केलेल्या कागदपत्रांच्या प्रती, नाव नोंदणी व कागदपत्रे पडताळणी अप्रुव्हल करून घेणे गरजेचे आहे. लिलावाच्या अटी व नियम तीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर येथील नोटीस बोर्डवर सकाळी अकरा ते सायंकाळी पाचपर्यंत उपलब्ध राहील. सदर वाहने जशी आहेत तशी या तत्वावर जाहीर ई लिलावाद्वारे विकली जातील. कोणतेही कारण न देता सदर जाहीर लिलाव रद्द करण्याचे अथवा तहकूब ठेवण्याचे अधिकार प्रादेशिक परिवहन अधिकारी तथा कराधान प्राधिकारी सोलापूर यांनी स्वतःकडे राखून ठेवले आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.